नमस्कार सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर नमो शेतकरीचा जो काही आता चौथा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर त्या पाठोपाठच आता निवडणुकीमुळे पाचवा हप्तासुद्धा 2000 रुपयाची जे काही रक्कम आहे ती या पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्यामध्ये कोणते शेतकरी पात्र अपात्र ठरलेले आहेत व कोणत्या जिल्ह्यात नमोचा पाचवा हप्ता आता जमा होणार आहेत, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं नमो शेतकरी योजना टाकल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, तर बेनिफिशरी स्टेटस महा DBT. तर भरपूर शेतकऱ्यांचे पैसे अधिक रखडलेले आहेत, तर त्यांना PM किसान त्याचप्रमाणे नमोचे हप्ते इथं जमा झालेले नाही. तर चौथा हप्ता जर तुमच्या बँक खात्यात नमोचा जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथं तुम्हाला एक तीन डॉट दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्वात पहिले मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर आपली जी काही मोबाईलची स्क्रीन आहे तिथं डेस्कटॉपसारखी दिसेल. तर ज्या शेतकऱ्यांना नमोचे हप्ते तर मिळत नाही तर त्यांनी नवीन नोंदणी आता सुरू झालेली आहेत. तर PM किसानचे जे काही पात्र शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांना नमोचा हप्तासुद्धा इथं जमा होईल. त्यानंतर तुम्हाला दोन प्रकारे तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे इथून चेक करू शकता. त्यानंतर आता चौथा हप्ता म्हणजे सर्व शेतकरी बांधवांच्या बँकात जमा झालेले आहेत. तर निवडणुकीमुळे मोठा निर्णय इथं घेण्यात आलेला आहे. तर चौथ्या हप्त्यापाठोपाठच आता पाचवा हप्तासुद्धा तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की तुमचा हप्ता कोणत्या बँक खात्यात जमा झालेला आहेत. तर भरपूर शेतकऱ्यांचे जे काही पैसे आहेत ते अधिक रखडलेले आहेत, त्यांना पीक विमा भरपाई PM किसान असे हप्ते मिळत नाही. तर त्यांनी सर्वात पहिले UDI असं टाईप करायचं आहे. तर ते नंतर किंवा तुम्ही आधारच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही इथं जे चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर भरपूर शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही व व्यवहार केल्यामुळे त्यांचं जे काही बँक पासबुक आहे तिथं इनॅक्टिव्ह झालेलं आहे, त्यामुळे त्यांचे जे काही पैसे आहे ते त्यांच्या बँकात तिथं जमा होत नाही आहे. तर लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या. तर आधार वेब या साईटवरती आल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल, चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं साईट थोडी स्लो चालत आहे, तर तुम्ही ज्या पुन्हा ट्राय करत राहायचं आहे. त्यानंतर इथे एक लॉग इनचं एक ऑप्शन येईल किंवा तुम्हाला इथं तुम्ही बघू शकता लॉग इनचं एक ऑप्शन आलेलं आहे किंवा तुम्ही खाली क्लिक करून सुद्धा चेक करू शकता. तर तुम्हाला लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला एक ऑप्शन येईल. तर तुम्हाला लॉग इनमध्ये आल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले तुम्हाला आधार नंबर टाकावा लागेल. आधार नंबर टाकल्यानंतर कॅप्चा टाकल्यानंतर एक OTP टाकावं लागेल. ते OTP तुमच्या जे काही आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती येईल. तर डेमोसाठी मी तुम्हाला इथं दाखवत आहे. तर लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे तर त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आधार नंबर आणि captcha, log in with OTP. Log in with OTPवरती click केल्यानंतर तुमचं जसं काही लॉग इन होईल तर इथं तुमचं जे काही प्रोफाईलचा फोटो आहे ते तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची संपूर्ण डिटेल्स दिसून जाईल की तुमचं कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. त्यानंतर तुमचं जे काही बँक पासबुक आहे ते ॲक्टिव्ह आहे की नाही ते चेक करून घ्या. त्यानंतर PM किसान असं तुम्हाला टाकायचं आहे. जे की PM किसानचे पात्र शेतकरी आहेत तर अशाच्या सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात नमोचा 5वा हप्तासुद्धा आता जमा होईल. तर ज्या शेतकऱ्यांना PM किसान त्याचप्रमाणे नमोचे हप्ते मिळत नसेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, तर आता PM किसानचा सुद्धा 18वा हप्ता लवकरच तुमच्या बँकात सुद्धा जमा होणार आहेत. तर जो हप्ता आहे DBTच्या माध्यमातून इथं जमा होणार आहेत. तर याचे जे काही मोबाईलची स्क्रीन आहे डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्या जर हप्ते येत होते त्यानंतर जर बंद झालेले असेल तर भरपूर शेतकऱ्यांनी eKYC केल्यामुळे त्यांचे हप्ते इथं रोखलेले आहेत. तर eKYC mandatory for PM Kisan registration. तर इथं तुम्ही बघू शकता दोन प्रकारे तुम्ही OTPच्या थ्रू किंवा बायोमेट्रिकच्या थ्रू CCवरती जाऊन तुम्ही तुमची eKYC करून घ्या. त्यानंतर जर तुमच्या आधारमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल, काही बदल झालेला असेल तर तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही तुमचा आधार नंबर चेंज करू शकता. त्यानंतर भरपूर जणांचे मोबाईल नंबर हरवलेले आहे किंवा चेंजेस झालेले आहेत तर तुम्ही तुमच्या PM किसानला नवीन मोबाईल नंबर लिंक करू शकता, अपडेट मोबाईल नंबर. त्यानंतर तुम्ही इथून स्टेटस चेक करू शकता. त्यानंतर खाली यायचं आहे बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या तालुक्याची, जिल्ह्याची, त्यानंतर गावाची व शेतकऱ्यांच्या नावानुसार यादी चेक करू शकता. तर या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुम्हालासुद्धा याचा जो काही हप्ता आहे ते DBTच्या माध्यमातून तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल. तरीसुद्धा काही अडचण जात असेल तर पीक विमा संदर्भात, त्यानंतर PM किसानचे हप्ते मिळत नसेल नमो शेतकरीचे, किंवा आता जो काही हप्ता 2-4 दिवसाआधीच नमोचा हप्ता जमा झालेला आहे ते सुद्धा चौथा हप्ता जर तुमच्या बँक खात्यात जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.